नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी अशीच एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन आली आहे breakfast आणि उपवासासाठी, ती म्हणजे साबुदाणा वडी. बऱ्याचदा काय होतं, आपण साबुदाणा भिजत घालायला विसरतो, तर मग अशा वेळी झटपट आणि सोप्या पद्धतीने साबुदाण्याची वडी कशी करायची ते आपण आज पाहूया. साबुदाणा वडा बनवायसाठी आपल्याला इथे साबुदाणा लागेल एक वाटी. तुम्ही बघू शकता साबुदाणा मी इथे भिजवलेला नाही आहे. आता काय करायचं आहे, मिक्सरमध्ये ह्याची आपण पूड करून घेऊया आणि पूड करून मग पुढची प्रोसेस पाहूया आपण. मिक्सरमधून मी हा साबुदाणा वाटून घेतलेला आहे आणि पूर्ण पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. आता काय करायचं आहे, आता एका भांड्यामध्ये मी ही सगळी पावडर काढून घेते. त्याच्यामध्ये जिरा एक चमचा, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, दोन चमचे भाजलेले दाण्याचं शेंगदाण्याचं कूट आहे हे, ते घालते. मीठ चवीनुसार टाकूया. दोन बटाटे घेतलेत मी उकडून, तर आपण आता ते कुस्करून त्याच्यामध्ये घालूया. अशा प्रकारे मी सगळा बटाटा किसून घेतला आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे हे सगळं मिश्रण आपलं एकजीव झालं आहे. काही जणांकडे उपवासाला जिरे खाल्ले नाही जात, तर त्याऐवजी तुम्ही जिरे नाही वापरले तरी चालू शकता तिथे. आणि मिरचीऐवजी लाल तिखट वापरलं तरी चालू शकतं. गरम मसाला, त्याने पण एक छान टेस्ट येते ह्याला वडीला. आता काय करायचं आहे, एक प्लेट घेतली आहे मी, पसरट प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या चमच्याभर आपण तेल घालूया आणि पूर्ण बाजूने हे करू ग्रीस करून घेऊया. आता काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ते आपण ह्याच्यामध्ये थापून घेऊया.
बघू शकता मी पूर्ण ताटामध्ये पूर्ण थापून घेतलं आहे सारण. आता काय करायचं आहे, अलगद वरतून कट करून घेऊया पीस आणि हे मिश्रण एक पाच मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवूया. तर आपलं मिश्रण सेट झालेलं आहे, तर आपण आता वडी काढून घेऊया. पाहू शकता वडीला आपले छान आकार पण आलेला आहे. तर आपण काय करायचं आहे, आता हे तळून घेऊया. सगळ्या वड्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत. एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे आपलं. तर आता काय करायचं आहे, ह्या वड्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये सोडूया. मी सोडल्यानंतर आहे ना एकही वडी एकमेकांना चिकटलेली नाही. बऱ्याचदा काय होतं, साबुदाणा वडा करतो आपण त्यावेळेला ते एकमेकांना चिकटले जातात, ते फुटतात. तर वडी बघा, बघू शकता इथे अजिबात फुटलेली नाही आहे. मी इथे मीडियम आचेवरती खरपूस असे गोल्डन होईपर्यंत भाजून घेतलेत ह्या वड्या. आता आपण ह्या काढून घेऊया. आपल्या वड्या तयार झाल्या.